या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुण्याचे सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुन्हा एकदा एका प्रकरणामुळे चर्चेत आलं आहे. मुलींच्या वसतिगृहामध्ये विद्यार्थिनी दारू पित असल्याची माहिती समोर आलेली आहे. यामुळे कॅम्पस शिस्त आणि सुरक्षिततेबद्दल चिंता व्यक्त केली जाते. वसतिगृहाच्या खोलीमध्ये दारूच्या बाटल्या आणि सिगारेटचे पॅकेट आढळून आलेले आहेत. धक्कादायक गोष्ट म्हणजे या सर्व गोष्टींची वारंवार तक्रार करणाऱ्या एका विद्यार्थिनीकडे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं. उलट तिच्यावरच अपमानास्पद शब्दात टीका करण्यास सुरुवात केली. विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहातील एका विद्यार्थिनीनं कुलगुरूंना 4 विद्यार्थिनींनी वसतिगृहाच्या खोलीत दारू सिगारेट ओढल्याची माहिती दिली. यापूर्वीच या विद्यार्थिनीनं महिला वसतिगृह अधिकाऱ्याकडेही अनेक तक्रारी केल्या होत्या, मात्र तिच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करण्यात आलं. दुसरा कोणताही पर्याय उरला नसल्यानं या विद्यार्थिनीनं या प्रकरणाची लेखी तक्रार जी आहे ती कुलगुरू आणि प्रभारी कुलसचिवांकडे दिली. विद्यार्थिनीच्या तक्रारीनुसार आरोपी विद्यार्थिनी गेल्या वर्षभरापासून वसतिगृहात मद्यपान करीत आहेत, मात्र भीतीपोटी तिने या प्रकरणाची तक्रार करण्यास टाळाटाळ केली होती. मुलीचा खोटा व्हिडिओ तयार करण्यासाठी तिला हातात दारूचा ग्लास धरण्यासही भाग पाडण्यात आलं होतं. जर तिनं याबाबत तक्रार केली तर तिचा हा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली होती. त्यामुळे लवकरात लवकर या सर्व प्रकरणाबाबत न्याय मिळावा असं या विद्यार्थिनीचं म्हणणं आहे. देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं या वर्षीपासूनच प्रत्येक देवगड हापूस आंब्यावर टॅम्पर प्रूफ UID seal सक्तीचं करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे नैसर्गिक देवगड आंबा ओळखता येणार आहे, अशी माहिती देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेचे संचालक सदस्य ॲडव्होकेट ओमकार सप्रे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये दिले. त्यामुळे आता प्रत्येक अस्सल देवगड हापूस आंब्यावर हा खास युनिक स्टिकर लावणं बंधनकारक असणार आहे आणि असे UID असलेले आंबे देवगड हापूस किंवा देवगड अल्फान्सो म्हणून विक्री करता येणार आहेत. या उपक्रमामुळे देवगड हापूसच्या नावाखाली सर्रास होणारी बनावट आंब्यांची विक्री आता पूर्णतः बंद होणार आहे. ग्राहकांना त्यामुळे अस्सल देवगड हापूस आंब्याची चव चाखता येणार आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर हे मुंबईत आंदोलन करणार होते, मात्र त्याआधीच त्यांना पनवेलमध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावेळेस तुपकर यांना अटक केल्यावर आंदोलनकर्ते आणखी आक्रमक झाले आणि झटापटही झाली. सहकारी आंदोलनकर्त्यांबरोबर तुपकर मुंबईला जाणार होते, मात्र पोलिसांनी त्यांना पनवेलमध्येच अडवलं. पनवेलमध्ये ही कारवाई करण्यात आली, मात्र मुंबईमध्ये याआधीच काही शेतकरी पोहोचले होते. त्यांनी मात्र समुद्रात सोयाबीन, कापूस आणि सातबारा फेकून हे आंदोलन केलं असं सांगण्यात येतंय. यावेळेस इंग्रजांपेक्षाही भयानक पद्धतीनं पोलीस प्रशासन आम्हाला वागणूक देतंय अशा शब्दात तुपकरांनी प्रतिक्रियाही दिली. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पुण्यातल्या हिंजवडी येथे टेम्पो ट्रॅव्हलरला लागलेल्या आगीमध्ये 4 कर्मचाऱ्यांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. हिंजवडी येथील एका कंपनीची ही बस होती. या वाहनातून जवळपास 15 कर्मचारी प्रवास करीत होते. वाहन चालकाची ही प्रकृती अतिशय चिंताजनक असून त्याच्यावरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. युवा ग्राफिक्स कंपनीची ही बस होती. बसने अचानक पेट घेतला आणि या गाडीचा दरवाजाही लॉक झाला, त्यामुळे प्रवासी अडकून राहिले आणि यामध्ये 4 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याचा तपास आता पोलीस करीत आहेत. अंतराळवीर Sunita Williams international space station मधून पृथ्वीवर सुरक्षितरित्या परतले आहेत. सुनीता विल्यम्स यांचं अंतराळातील मिशन केवळ आठवड्याभराचं होतं, पण त्या 9 महिने अंतराळात अडकल्या होत्या. अखेर आज त्या सुखरूपपणे पृथ्वीवर परतल्या. अंतराळात 9 महिने मुक्काम केल्यानं आता सुनीता विल्यम्स यांना अनेक शारीरिक आणि मानसिक समस्यांचा सुद्धा सामना करावा लागणार आहे. नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर अखेर 9 महिन्यांनी पृथ्वीवर परतलेत. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर भारतीय वेळेनुसार आज म्हणजेच 19 मार्च रोजी पहाटे 3:30 वाजता फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर सुरक्षितपणे उतरले. हे दोघेही इलॉन मस्क यांच्या स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानाच्या सहाय्यानं पृथ्वीवर परतलेले आहेत. त्यांच्या या मोहिमेचं सर्वत्र कौतुकही होत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.